बातमी आमदार रवी राणा यांच्या वक्तव्याची. महायुती आधी मदत देते नंतर मतदान मागते. आमदार रवी राणा यांनी काँग्रेसला टोमणा लगावलाय. महायुती आधी मदत करते त्यानंतर मतदान मागते असं म्हणत आमदार रवी राणा यांनी काँग्रेसला टोमणा लगावलाय. काँग्रेसच्या खटाखट योजनेची राणा यांच्याकडून खिल्ली उडवली गेली आहे.
साहेब असो, फडणवीस साहेब असो, अजित पवार साहेब असो, सगळ्यांनी महिलांच्या खात्यामध्ये आधी 17 तारखेला पैसे टाकणार आहे. खटाखट खटाखट 8,500 रुपये जे काँग्रेसचा नारा होता की लोकसभेमध्ये खासदार निवडून आणा, तुम्हाला खटाखट खटाखट महिलांच्या खात्यामध्ये 8,500 येईल. अरे त्या महिलांनी काँग्रेसच्या कार्यालयावर निवडून आल्यानंतर गर्दी केली, त्यांना हाकललं, तिथे लाठीचार्ज झाला, त्या ठिकाणी पूर्ण काँग्रेसच्या ऑफिसचे दरवाजे बंद करण्यात आले. तर खोटं बोलून तुम्ही मतदान घेतलं, पण ही सरकार पहिले देत आहे आणि मत मागत आहे.